नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांच्या पेन्शन रिव्हिजनबाबत मोठी खुशखबर, पंतप्रधान मोदींनी केली ही मोठी घोषणा, जाणून घ्या अधिक माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, पेन्शनधारकांच्या पेन्शन रिव्हिजनबाबत मोठी बातमी येत आहे. यासोबतच पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबतही कोर्टाने एक मोठा निर्णय दिला आहे. यासोबतच पंतप्रधानांनी ओ आर ओ पीच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधानांची मोठी घोषणा. O R O P पेन्शन योजनेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त माजी सैनिकांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की ही योजना आपल्या देशाच्या शूर माजी सैनिकांच्या बलिदानामुळे लागू करण्यात आली आहे. ही दीर्घकालीन मागणी पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या माजी सैनिकांच्या कल्याणासाठी ही योजना अत्यंत आवश्यक होती. भारत सरकारच्या या उपक्रमाचा देशातील लाखो पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना फायदा झाला आहे. आमच्या सशस्त्र दलांच्या कल्याणासाठी ओ आर ओ पी आवश्यक होते, पंतप्रधान मोदी म्हणाले. तथापि माजी सैनिकांचे मत आहे की ओ आर ओ पीमध्ये अनेक विसंगती आहेत, ज्या त्वरित प्रभावाने दूर केल्या पाहिजेत. पेन्शनबाबत न्यायालयाचा मोठा निर्णय. अलीकडेच कर्नाटक उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता, ज्यामध्ये जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे पेन्शनधारकांचे पेन्शन थांबवू नये असे न्यायालयाने म्हटले होते. पेन्शनधारकांना दरमहा पेन्शन मिळण्यासाठी वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते, परंतु काही निवृत्तीवेतनधारक काही कारणास्तव ते सादर करू शकले नाहीत तर त्यांचे पेन्शन थांबते. या संदर्भात कर्नाटक उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर न्यायालयाने म्हटले आहे की जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे पेन्शन थांबवू नये. पेन्शनधारकांच्या घरी बँका भेट देतील आणि पेन्शनधारकाने जीवन प्रमाणपत्र का सादर केले नाही याचे कारणे शोधून काढले जाईल. जर कारण खरे असेल तर पेन्शन थांबवायचे नाही. दोन हजार सहा पूर्वी आलेल्या पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतनाची पुनरावृत्ती. दोन हजार सहा पूर्वी पेन्शनधारकांच्या पेन्शनच्या सुधारणेबाबत इंडियन पेन्शनर्स सोसायटीने पुन्हा एकदा केंद्र सरकारवर निशाणा साधला आहे. केरळ उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही भारत सरकार दोन हजार सहा पूर्वी आलेल्या पेन्शनधारकांशी भेदभाव करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या प्रकरणाची दखल घेऊन दोन हजार सहा पूर्वी निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी विनंती भारत पेन्शनर्स सोसायटीने केंद्र सरकारकडे केली आहे. दोन हजार सहा पूर्वी सेवानिवृत्त पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत वेगळे नियम बनवण्यात आले होते, परंतु दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत वेगळे नियम होते. अशा स्थितीत दोन हजार सहा पूर्वी आलेल्या पेन्शनधारकांचे मोठे नुकसान झाले. या संदर्भातील याचिका केरळ उच्च न्यायालयात आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आणि दोन्ही न्यायालयांतून पेन्शनधारकांना दिलासा मिळाला. मात्र केंद्र सरकारने अद्याप त्यांची अंमलबजावणी केलेली नाही. केंद्र सरकारने बँकांना सूचना दिल्या आहेत. केंद्र सरकारने सर्व बँकांना निर्देश दिले आहेत की पी पी ओची ऑनलाईन प्रत बँकेला मिळाल्यास पेन्शन जारी करण्यासाठी मॅन्युअल कॉपीची प्रतीक्षा करण्याची गरज नाही. अनेकदा बँका पेन्शन देण्यास टाळाटाळ करतात आणि पी पी ओच्या मॅन्युअल प्रतीची वाट पाहत असतात. जोपर्यंत त्यांना मॅन्युअल प्रत मिळत नाही तोपर्यंत ते पेन्शनधारकाला पेन्शन देत नाहीत. त्याबाबत केंद्र सरकारने सर्व बँकांना पी पी ओच्या मॅन्युअल प्रतीची प्रतीक्षा न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जर बँकेला पी पी ओची सॉफ्ट कॉपी म्हणजेच ऑनलाईन प्रत मिळाली तर त्या आधारावर पेन्शनधारकाला पहिली पेन्शन द्यावी लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.